महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

અરે આ તો એ બોલાતું નહોતું આ કોણ છે સંજય ભાઈ એટલે કે મારે જબરું શું છે આ કા खऱ्या अर्थाने आमचे बंधू भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राज्याचे उपाध्यक्ष राजगौरवजी वानखेडे यांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांना एक उत्साह एक ऊर्जा एक नव निर्माण होत खऱ्या अर्थाने राजभवनच कारकीर्द म्हटले तरी तरुण मित्रांचं फार मोठं जाळ आणि या संभाजीनगर शहरामध्ये नगरसेवक असताना त्यांच्या कार्यकिर्दीमध्ये या प्रभागात असेल विविध उत्साहाच्या वातावरणामध्ये आज वाढदिवस हो साजरा झालेला आहे खऱ्या अर्थाने राजूभवना मी चर्चा करत होतो की मा जगदंबेच्या चरणी आज सकाळी साडेपाच वाजेला हो ते तुळजापूरला गेले होते आणि आमचं कुलदैवत आहे आणि त्या कुलदैवतच्या कुल चरणी नतमस्तक होऊन आज सकाळपासनं रात्रीपासनं बारा वाजेपासनं विविध कार्यकर्त्यांनी केक कापून हा उत्साहाच्या वातावरणामध्ये वाढदिवस साजरा केला आणि काही रक्तदान शिबिर आहे आरोग्य शिबिर कॅम्प ठेवलेले आठ दिवस हा वाढदिवस विविध उपक्रमाने हा वेगवेगळ्या कार्यक्रमांनी साजरा होणार आहे खऱ्या अर्थाने आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने राजभवन मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो भाऊ आज साहेबांचा वाढदिवस आहे काय शुभेच्छा द्या आमचे मित्र राजभवनकडे वाड़ियोस, ते वाड़ियोस थी या ते या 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 आज यांचा वाढदिवस त्या वाढदिवसानिमित्त आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे माझ्या पक्षाच्या वतीने माझ्या परिवाराच्या वतीने माझ्या सर्व इथं उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी शुभेच्छा देतो येणाऱ्या वर्षी ते नक्कीच आपल्या शहराचे महापौर राहतील अशी या अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो धन्यवाद आज एकतीस जानेवारी या दर माझ्या वडिलांचा वाढदिवस आहे दरवर्ष हिशोबाने यावर्षी पण क्रिकेटच्या स्पर्धा रक्तदान शिबिर आणि आज स्किन स्किनच्या तपासणीसाठी पण आज शिबीर उघडले होते मी लहानपणापासून तेंच, बघतोय की माझे वडील त्यांच्या त्यांच्या कामाशी किती प्रामाणिक आहे तसच दरवर्षी ते हेच तुळजाभवानीच्या आशीर्वादनी हेच हे करता की लोक कस लोकांचं हे करू शकता चांगलं करू शकता आणि आपल्या कामाने कामाशी किती प्रामाणिक राहू शकता तर त्याच याने आज हे कार्यक्रम पण झाला बरेच लोक आले होते